shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील झेंडीगेट परिसरातील सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला सुरू असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. तसेच वाहनासह पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सहा जणांना ताब्यात घेण्यात आला आहे. शोएब कुरेशी, फैसल शेख, अदनान कुरेशी, मुसावीर कुरेशी, ओवे शेख, अल्तमस कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी गोमांस विक्रीच्या विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोमांस विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. जलसंपदा विभागाअंतर्गत उमरे येथे केलेल्या कामाचे बिल देण्याकरिता बासष्ट लाखांची लाच स्वीकारल्याच्या आरोपावरून जलसंपदा विभागाच्या सहाय्यक अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडला आहे. गुरुवारी ही कारवाई करण्यात आली. याबाबत तोफखाना पोलिसांना सहाय्यक अभियंता व लाच स्वीकारण्यात दुजोरा दिल्यावरून कार्यकारी अभियंत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. जलसंपदा विभागाचे सहाय्यक अभियंता श्रीमती रुविया मोहम्मद हनीफ शेख, कार्यकारी अभियंता श्रीमती रजनी पाटील असे त्यांची नावे आहेत. महापालिकेने चक्क अमरधामची संरक्षण भिंत पाडून आतमध्ये व्यावसायिक गाळे उभारले आहेत. विशेष म्हणजे नाममात्र दोन हजार रुपये भाडे आणि तीस हजार रुपये डिपॉझिट घेऊन हे गाळे व्यावसायिकांच्या हवाली करण्यात आले आहेत. महापालिकेच्या अनागोंदी कारभाराविरोधात नगरकर संताप व्यक्त करत आहेत. शहरात महापालिकेच्या मालकीचे सातशे बेचाळीस गाळे आहेत. हे गाळे नाममात्र भाडे घेऊन व्यावसायिकांच्या हवाली करण्यात येत आहेत. या गाळेधारकांनी सुमारे वीस कोटी रुपयांचे भाडे थकविले आहे. असे असतानाही मोक्याच्या ठिकाणी नवीन गाळे उभारून ते व्यावसायिकाच्या हवाली करण्यात घाट महापालिकेने घातला आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाल्यास सर्वच राजकीय पक्ष प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. विशेष विरोधकांवर कुरघोडी करण्यासाठी सोशल मीडियाचा मार्ग निवडला असून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर वैयक्तिक आणि राजकीय टीका टिप्पणी करणाऱ्या पोस्ट व्हायरल होत आहेत. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी सोशल मीडियावर करडी नजर ठेवून धोरण अवलंबले आहे. प्रचारासाठी फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर अशा सोशल मीडिया माध्यमांचा वापर वाढला आहे. सोशल मीडियावर राजकीय पोस्टचा पाऊस पडत आहे. किराणा दुकानात असताना युवतीची दोन तरुणांनी छेड काढल्याची घटना नगर तालुक्यातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी पीडित युवतीने मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आसाराम पवार व योगेश पवार अशी गुन्हा दाखल झाल्याची नाव आहे. भिंगार पोलीस घटनेचा तपास करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.